शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. फार्मर आयडी आणि आधार कार्ड व्हेरिफिकेशन करून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी केवायसी रद्द करण्याची घोषणा केली होती, त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला आता सुरुवात झाली आहे.
शेतकऱ्यांची दिवाळी आता चार पटीने गोड होणार. मुख्यमंत्र्यांचा अर्जंट निर्णय. आज सकाळी शेतकऱ्यांसाठी नवीन चार शासन निर्णय करण्यात आले आहे. राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज सकाळपासूनच एकत्रितपणे चार योजनांचे पैसे वाटप करण्यास सुरुवात झाली आहे. जे जे शेतकरी बांधव namo shetakari yojana, pm kisan yojana, pik vima योजना आणि नुकसान भरपाई या योजनाचे लाभार्थी असतील अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज सकाळपासूनच या चार योजनांचे पैसे वितरित करण्यात अतिशय वेगाने सुरुवात झालेली आहे. आताच काही मिनिटांपूर्वी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनुसार राज्यातील सर्व शेतकरी बांधवांची दिवाळी आता चार पटीने गोड होणार आहे. कारण मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि याच बैठकीच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्याची दिवाळी जास्तीत जास्त गोड व्हावी या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकत्रितपणे या चार योजनांचे पैसे वितरित करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. जे जे शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असतील, pm kisan योजनेचे लाभार्थी असतील, पीक विमा योजनेचे लाभार्थी असतील, कर्जमाफी योजनेचे लाभार्थी असतील, तसेच नुकसान भरपाईच्या अटीत बसत असतील तर अशा सर्व शेतकरी बांधवांचे खूप दिवसांची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. कारण कर्जमाफीचा प्रश्न भरपूर दिवसापासून लांबणीवर चाललेला होता आणि त्याचसोबत नमो शेतकरी योजनेचा हप्ता प्रत्येक वेळेस उशिरा येत होता, पी एम किसानचा हप्ता प्रत्येक वेळेस उशिरा येत होता आणि पीक विम्याचे प्रश्न मागच्या तीन वर्षापासून लांबणीवरच चाललेला होता. परंतु एकंदरीतच सर्व शेतकरी बांधवांची दिवाळी गोड करण्यासाठी या चार योजनांचे पैसे एकत्रितपणे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज सकाळपासूनच जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. राज्यातील बावन्न लाख शेतकरी बांधवांची दिवाळी आता शंभर टक्के गोड होतच आहेत, परंतु सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत. मग नेमकं कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार, कर्जमाफीविषयी कोणता निर्णय घेण्यात आलेला आहे, पी एमचा एकवीसवा हप्ता कोणत्या जिल्ह्यामध्ये तसेच नमोचा आठवा हप्ता कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा झालेला आहे, पीक विम्याचे हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होत आहे, तसेच अतिवृष्टीचा अनुदान कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे, तर याची सर्व संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. आता पहा शेतकरी बांधवांनो, फक्त पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता, पी एमचा एकवीसवा हप्ता, पीक विम्याचे पैसे, कर्जमाफीचा आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईचा जो लाभ आहे तो लाभ एकंदरीत पात्र शेतकरी बांधवांनाच मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहीतच आहे, सध्याच्या स्थितीला पाहायला गेलं तर मान्सूनच्या पावसामुळे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक संकट ओढावले आहे. खास करून शेतकरी बांधवांचे विशेषतः मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. सर्वांनी पाहिलं आहे बघा, मान्सूनच्या परतीच्या पावसामुळे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हाहाकार पसरला होता. या मोठ्या पावसामुळे, अतिवृष्टीच्या पावसामुळे नद्यांना पूर आले, नाले दुथडी भरून वाहू लागले. याच्यामुळे काय झालं की भरपूर नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलं. भरपूर शेतकरी बांधवांचे अतोनात नुकसान झाले आहे. काही शेतकरी बांधवांच्या शेतातील पूर्ण माती खरडून नेलेली आहे, तर काही शेतकरी बांधवांची पिके पिवळी पडली आहेत, पिकावर रोगराई पसरली आहे. एकत्रितपणे या सर्व गोष्टींचा विचार करून आताच राज्य सरकारने निर्णय घेतला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना पुढील दोन दिव तासांमध्ये नमोचा हप्ता, पी एमचा हप्ता, पीक विम्याचे पैसे आणि कर्जमाफीच्या तसेच अतिवृष्टी नुकसान भरपाईचा जो लाभ आहे तो वितरित होत आहे. एकत्रितपणे राज्यातील सर्व शेतकरी बांधवांची दिवाळी गोड होणार आहे. कारण आज सकाळी पेपरला बातमी आली होती की शेतकरी बांधवांची दिवाळी आता गोड होणार. या दृष्टिकोनातून राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठका सुरू होत्या, तर त्या बैठका आता संपलेल्या आहेत. एकंदरीत सर्व शेतकरी बांधवांची दिवाळी चार पद्धतीने गोड होत आहे. तर बघा, चार पद्धतीने म्हणजेच पहिली पद्धत नमोचा आठवा हप्ता, पी एमचा एकवीसवा हप्ता, दुसरी पद्धत म्हणजे पीक विम्याचे पैसे, तिसरी पद्धत म्हणजे कर्जमाफी योजना, चौथी पद्धत म्हणजे शेतकरी बांधवांची अतिवृष्टी नुकसान भरपाई योजना. याचबरोबर जे शेतकरी राशन कार्ड धारक आहेत असतील त्यांना आनंदाचा शिधा वाटप करण्याचे आदेश देण्यात आले आहे. एकंदरीत शेतकरी बांधवांना चार योजनांचे पैसे वाटप होत आहेत. तर या चार योजनांचे एकत्रितपणे किती पैसे वाटप होत आहेत, कोणत्या जिल्ह्यापासून सुरुवात करण्यात आलेली आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पैसे वाटप होणार आहे, उद्या आणि परवाच्या दिव दिवशी कुठे कुठे आणि कोणकोणत्या कोणाकोणाला पैसे वाटप होणार आहेत, तर याची संपूर्ण सविस्तर माहिती पाहून घेऊया. शेतकरी बांधवांनो, आताच काही मिनिटांपूर्वी झालेल्या परिपत्रकेच्या माहितीनुसार सरसकट सर्व शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार नाही. सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे वाटप होणार नाही. सरसकट सर्व शेतकरी बांधवांना नमोचा आठवा हप्ता, पी एम किसानचा एकवीसवा हप्ता मिळणार नाही. म्हणजेच राज्य सरकारने सरसकट शब्द काढून टाकला आहे. त्या सरसकट शब्दाच्या जागेवर आता फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता वितरित होणार आहे. पी एम किसानचा एकवीसवा हप्ता वितरित होईल. पी एम पीक विम्याचे पैसे वितरित होतील, मात्र पात्र शेतकऱ्यांचीच कर्जमाफी केली जाणार आहे. बघा, एकत्रितपणे सरसकट शब्द काढून टाकलेला आहे. जर तुम्ही सरसकट शब्द ठेवला तर सरसकट सर्वांना याचा लाभ द्यावा लागतो. त्यामुळे सरकारने सरसकट शब्द काढून टाकलेला आहे आणि त्याऐवजी पात्र शेतकरी असा शब्द ठेवलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ पाहणे काळजीपूर्वक आहे, कारण आतापासूनच या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल केलेले आहे. या बदलामध्ये जे जे नियम लावण्यात आले आहेत, म्हणजेच बदलानुसार जे जे नियम लावण्यात आले आहेत, तर त्या नियमामध्ये तुम्ही बसत असाल, पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला एकत्रितपणे या चार योजनांचा लाभ होत घेता येणार आहेत. जर तुम्ही फक्त पी एमचे आणि नमोचे लाभार्थी असाल तर तुम्हाला दोन हप्त्याचे पैसे भेटतील. जर तुम्ही नमोचे आणि पी एमचे पीक विम्याचे लाभार्थी असाल तर तीन योजनांचे पैसे भेटणार आहेत. आणि जर तुम्ही नमो पी एम पी पीक विमा आणि कर्जमाफीचे लाभार्थी असाल तर तुम्हाला या चार योजनांच्या माध्यमातून अनुदान वितरित होणार आहेत. शेतकरी बांधवांनो, एक एकंदरीत तुमची दिवाळी शंभर टक्के ही गोड होणार आहे.